तो मृत्युमुखी डॉक्टर झाला तर त्याच्या कुटुंबाच्या व्यक्तीला अनुकंपामध्ये दहा दिवसात नोकरी द्या. टोपे साहेब इकडे पहा की जे सरकारी अधिकारी कर्मचारी या कोविड नाईन्टीन मध्ये स्वतः मैदानात येऊन जीवाची चिंता न करता, पर्वा न करता अरे बाजीगर सारखे लढताय, तो मृत्युमुखी डॉक्टर झाला तर त्याच्या कुटुंबाच्या व्यक्तीला अनुकंपामध्ये दहा दिवसात नोकरी द्या. टोपे साहेब इकडे पहा, म्हटलं होतं तुम्हाला दिली नोकरी, तो निर्णय नाही केला. कॅबिनेटची मी यादी काढली, कॅबिनेटमध्ये निर्णय काय? कॅबिनेटमध्ये निर्णय आहे काय? सात एप्रिल दोन हजार वीस निर्णय, केशरी शिधापत्रिका धारकांना देखील सवलतीच्या दरात धान्य, मंत्रिमंडळ बैठकीनंतर मुख्यमंत्र्याचे पंतप्रधानांना पत्र. कॅबिनेटचं डिसिजन आहे हे, कॅबिनेटचं डिसिजन आहे. कॅबिनेटमध्ये पत्र द्यायचे निर्णय. कॅबिनेट एक मे एकोणीसशे साठ पासून कॅम्प्युटरवर कॅबिनेटचे निर्णय नाही. कॅबिनेटचे निर्णय काय? पत्र लिहिणे हे कॅबिनेटचे निर्णय आहे, हे निर्णय आहे. दादा तुम्ही तर संवेदनशील आहे, तुम्ही नसाल कदाचित त्याबद्दल. अरे तुमचा निर्णय हा अनुकंपाच्या संदर्भात ताबडतोब त्या कोविड लढाईच्या सेनापतीला मदत करण्याचा हवा होता, पण तुम्हाला त्याच्या जीवाची कुठे चिंता आहे? तुम्हाला त्याच्या परिश्रमाचं, त्याच्या कष्टाचं, त्याच्या धीरोदात्त वृत्तीचं अध्यक्ष महाराज कौतुक नाही आहे? कमीत कमी आज उत्तर द्या टोपे साहेब की जेवढे लोक या संकटात सरकारच्या आदेशानुसार जनतेची सेवा करायला निघाले त्या सर्वांना मदत झाली पाहिजे. हा निर्णय अध्यक्ष महाराज केला पाहिजे.